बघण्यासारखी कुस्ती आली.
लाईव्ह चालू आहे.
व माणिक गेना गोरड यांच्या स्मरणार्थ आबा गोरड माझे सरपंच हात वरती करा. हो, यांच्या वतीनं ही कुस्ती लागते. निखिल माने सांगली आणि विरुद्ध मनोज गोरड गोरडवाडी. आणि लढण्याची आईट आणि ढ बघा हो, सापासारखा सूर मारला पायामध्ये. स्वतःच्या गावचं मैदान आहे पण भीती ही कसली नाही त्या मनोज गोरडला. आणि वाघाला हातात धरलं, टाळ्या पाहिजे त्या टाळ्या. गावचं पोरग कसं लढतंय बघा. हाताची नवंदर काढली किस्सा, पर हम भी कुछ कमी नहीं. पंजा लढा के देख, डावा गुडघा खडा करून निघण्याच्या विचारात निखिल माने. आणि हातापायावर लक्ष द्यायचं, डाव करायचा पण कोणापक्षी जास्त नाही. गुडघा लावायचा नाही, मापात धरायचा, गुडघा लावायचा नाही. आणि किस्सा भले भले मनोज गोरड म्हणतात त्याला.
झालेल्या
भल्या भल्या.